THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्ते, मी नागेश अरुण कुर्ले, प्रभाग क्रमांक 10 ब मधून अपक्ष उमेदवार लढत आहे. ही लढाई जनतेची आहे. मला बऱ्यापैकी प्रचाराला माझ्या बऱ्यापैकी जनतेचा प्रतिसाद आहे. आमच्या प्रभागात प्रलंबित रस्ते असतील, गटार असतील, घंटागाडीचा अनियमितपणा असेल, परत म्हणा बंदिस्त गटार आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, तो मुद्दा घेऊन मी निवडणुकीत सामोरं जात आहे. माझी कोणाही माझ्या कोणालाही कोणत्याही मला कोणत्याही राजकीय पक्षाची पाठबळ नाही. मी माझ्या भाऊ आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांच्या जीवावर मी उभा राहिलेलो आहे. काय मला माझ्या वार्डाचं, माझं वार्ड म्हणजे माझा प्रभाग माझी माझी जबाबदारी. तो प्रभाग माझा कसा घडवायचा, त्याने मी विजन आखलेला आहे. पार्किंगचा प्रश्न असेल, परत आपल्या पार्किंगचा प्रश्न असेल, घंटागाडीचा असेल, अनियमितपणा असेल, परत असे भरपूर प्रश्न आहेत. तो घेऊन मी निवडणुकीत समोर जात आहे. बऱ्यापैकी मला प्रतिसाद चांगला आहे नागरिकांचा आणि मी हां माझं चिन्ह आहे बसण्याचे बाकडे, बेंच हे चिन्ह आहे. तरी मला निवडून द्यावी ही अपेक्षा.
THE NEWS LINE, अचूक वेधक.